नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. आज हुताशनी पौर्णिमा म्हणजे होळी, त्यानिमित्त आमच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडच्या मुख्यमंत्रीपदाच्या निवडीसाठी भाजपा संसदीय दलाची आज दिल्लीत बैठक. सत्तास्थापनेसाठी गोव्यात राजकीय हालचालींना वेग, मगोपा आणि गोवा फॉरवर्डचा भाजपला पाठिंबा. नक्षलवाद्यांनी सुकमा इथे जवानांवर केलेला हल्ला भ्याड असून जवानांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही, केंद्रीय गृहमंत्री. होलिकोत्सवासाठी ठिकठिकाणी तयारी, कोकणात विशेष उत्साह. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना जयंतीनिमित्त आदरांजली. आणि उत्तर भारतात पहाटे अनेक ठिकाणी पाऊस, महाबळेश्वरमध्ये वेण्णालेक, स्मृतिवन परिसरात दवबिंदू गोठले. नमस्कार, बातम्या विस्ताराने. देशातल्या पाच राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांचे निकाल काल जाहीर झाल्यानंतर तिथे आता सत्तास्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडच्या मुख्यमंत्रीपदाच्या निवडीसाठी भाजपच्या संसदीय मंडळाची आज संध्याकाळी नवी दिल्लीत बैठक होणार आहे. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडच्या निवडणुकीत भाजपला निर्णायक यश मिळालं आहे. पंजाबमध्ये काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळालं असून विद्यमान मुख्यमंत्री प्रकाश सिंग बादल यांनी आज आपल्या पदाचा राजीनामा राज्यपालांकडे सोपवला. गोव्यामध्ये त्रिशंकू स्थिती निर्माण झाली असून सत्ता स्थापनेसाठी भाजपा आणि काँग्रेस दोघांनीही प्रयत्न सुरू केले आहेत. गोवा विधानसभेच्या चाळीस जागांपैकी भाजपला तेरा जागा मिळाल्या आहेत. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी पुन्हा गोव्याचं मुख्यमंत्रीपद स्वीकारलं तर भाजपला पाठिंबा देऊ अशी अट मगोपानं घातली होती. त्या पार्श्वभूमीवर भाजपा आमदारांच्या आजच्या बैठकीत मनोहर पर्रीकर यांना मुख्यमंत्री करण्याचा प्रस्ताव एकमताने मंजूर करण्यात आला. या संदर्भात गोव्यातील भाजपा आमदार भाजपा अध्यक्ष अमित शहा यांची भेट घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गोवा फॉरवर्ड पार्टीने तसंच एका अपक्ष आमदारांनी भाजपला पाठिंबा दर्शवला आहे. काँग्रेसला सतरा जागा मिळाल्या असून सत्ता स्थापनेच्या दिशेने वाटचाल ठरवण्यासाठी काँग्रेस विधायक दलाची बैठकही आज होत आहे. काँग्रेसला एका अपक्ष आमदाराने पाठिंबा दिला असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराकडूनही काँग्रेसला पाठिंबा मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे.
मणिपूरमध्येही त्रिशंकू स्थिती निर्माण झाली असून साठ जागांपैकी काँग्रेसला अठ्ठावीस तर भाजपला एकवीस जागा मिळाल्या आहेत. मणिपूरमध्येही सत्ता स्थापनेसाठी भाजपला आवश्यक पाठिंबा मिळेल असा विश्वास भाजपा सरचिटणीस राम माधव यांनी व्यक्त केला आहे. छत्तीसगडमधल्या सुकमा इथे नक्षलवाद्यांनी घडवून आणलेला हल्ला भ्याड असून या हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. या हल्ल्यात शहीद झालेल्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या बारा जवानांना रायपूर इथे श्रद्धांजली वाहिल्यानंतर ते बोलत होते. हा दुर्दैवी हल्ला असून जवानांच्या बलिदानाला सलाम आहे असं ते म्हणाले. विकास कामांमुळे नक्षलवादी कारवाया कमी झाल्या आहेत आणि त्यामुळे निराश होऊन त्यांनी हा हल्ला घडवून आणला, परंतु लवकरच त्यांच्यावर नियंत्रण आणू असं सिंग म्हणाले. दोन हजार सोळा साली झालेल्या चांगल्या मोसमी पावसामुळे खरीपापाठोपाठ भारतात रब्बीचंही विक्रमी उत्पादन होण्याची अपेक्षा आहे. एम सी ए ई आरने केलेल्या ताज्या अभ्यासात हा निष्कर्ष व्यक्त करण्यात आला आहे. या मोसमात गव्हाचं शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ अब्ज टन उत्पादन होण्याचा अंदाज या अहवालात व्यक्त करण्यात आला आहे. सरकारने हाच अंदाज शहाण्णव पूर्णांक सहा अब्ज टन व्यक्त केला आहे. दहावी परीक्षेच्या पेपरफुटी प्रकरणी नवी मुंबई पोलिसांनी काल एका शाळेच्या विश्वस्तासह आणखी चौघांना अटक केली. अटक केलेल्यांमध्ये खाजगी शाळेतले मुख्य लिपिक आणि शिक्षकासह कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षकाचा समावेश आहे. याआधीही पोलिसांनी चार संशयितांना या प्रकरणी अटक केली आहे. पालघर इथल्या माउंट मेरी शाळेतून पेपर फुटल्याचं तपासात निष्पन्न झालं आहे. पेपर फोडण्यासाठी या आरोपींना प्रत्येक विद्यार्थ्याकडून एक ते दीड हजार रुपये घेतल्याची माहिती पोलिसांनी दिली. वाशी पोलिसांनीही या प्रकरणी दोन स्वतंत्र गुन्ह्यांची नोंद केली आहे. पाकिस्तानच्या हद्दीत चुकून गेलेले भारतीय जवान चंदू चव्हाण धुळ्यातल्या बोरविहीर या आपल्या गावी काल परतले. संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे चंदू चव्हाण यांना घेऊन बोरविहीरमध्ये आल्यानंतर गावात उत्साहाचं वातावरण होतं. गेल्या एकोणतीस सप्टेंबरला नजर चुकीने चंदू चव्हाण पाकिस्तानच्या हद्दीत गेले होते. त्यानंतर संरक्षण मंत्रालय आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या माध्यमातून पाकिस्तानशी बोलणी केल्यानंतर एकवीस जानेवारीला वाघा सीमेवरून चंदू चव्हाण भारतात दाखल झाले. त्यानंतर त्यांच्यावर लष्कराच्या रुग्णालयात उपचार सुरू होते.
मुंबईतल्या एबी सेलेस्टियल जेटीवरच्या पहिल्या तरंगत्या हॉटेलाचं उद्घाटन तसंच लीना प्रभू हेगडे लिखित माय पाथ टू प्रज्ञा या पुस्तकाचं प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. यावेळी पर्यटन मंत्री जयकुमार रावल, आमदार आशिष शेलार, मुख्य सचिव सुमित मलिक, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक जगदीश पाटील, अभिनेता दिलीप ताहीर, क्रिकेटियर दिलीप वेंगसरकर आदी नामांकित व्यक्ती उपस्थित होत्या. डब्ल्यू इंटरनॅशनल कन्सल्टंट्सच्या वतीने महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि महाराष्ट्र सागरी महामंडळ यांच्या सहयोगाने एबी सेलेस्टियल हॉटेलची उभारणी करण्यात आली आहे. राज्य आणि शहरात पर्यटनाच्या नवीन संकल्पनांना शासन नेहमीच पाठिंबा आणि प्रोत्साहन देत आलं आहे. फ्लोटलसारख्या वेगळ्या कल्पनेमुळे पर्यटक मुंबईत येतील आणि आदरातिथ्याचा वेगळा अनुभव त्यांना मिळेल, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. सांगली जिल्ह्यात म्हैसाळ इथे झालेल्या अवैध गर्भपात प्रकरणी दोषी असलेल्या कुणाचीही गय केली जाणार नाही, अशी ग्वाही महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली आहे. त्या काल सांगली इथे बातमीदारांशी बोलत होत्या. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असल्याने हा तपास सांगलीच्या उपविभागीय अधिकारी डॉक्टर दीपाली काळे यांच्याकडे देण्यात आला आहे. या प्रकरणी जे अधिकारी दोषी आढळतील त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. या प्रकरणी न्यायालयाला विनंती करून हा खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवण्याबाबत प्रयत्न केला जाईल, अशी माहिती पोलीस अधीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी दिली आहे. म्हैसाळ गावातील इतर दहा दवाखान्यांची पाहणी आरोग्य पथकाने सुरू केली आहे. शेतकरी जगाचा अन्नदाता आहे. शेतकऱ्यासाठी तरतूद करताना कुठेही आखडता हात घेतला जाणार नाही. शेतकरी समृद्ध झाला पाहिजे ही शासनाची भूमिका आहे. त्यामुळे कृषी भवन शेतकऱ्यांच्या प्रगतीचं केंद्र व्हावं, शेतकऱ्याच्या क्रांतीचं मंदिर व्हावं, असं प्रतिपादन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं. चंद्रपूर इथे कृषी भवनाच्या नवीन इमारतीचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार नाना शामकुळे, ॲडव्होकेट संजय धोटे उपस्थित होते. शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यास तो स्वतःच्या बळावर आर्थिक क्रांती करू शकतो. त्यामुळे सिंचन सुविधा पुरवणाऱ्या कोणत्याही बाबींची आर्थिक कपात केली जाणार नाही. भविष्यात शेतकऱ्यांना सिंचनाच्या पाण्याची कमतरता पडणार नाही, असं मुनगंटीवार म्हणाले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी कर्जमाफी, नाफेडमार्फत सुरू असलेल्या तूर खरेदीसाठी लागणारा बारदाना आणि साहित्याचा पुरवठा करणाऱ्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं काल बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं.
यावर्षी चांगलं उत्पादन होऊनही शेतमालाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून त्यावर कर्जाचा बोजा वाढत आहे. तेव्हा सरकारने कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. शिवसेना जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांच्या नेतृत्वात धाडनाका इथे शिवसैनिकांनी रास्ता रोको केलं. बुलढाणा जिल्ह्यात ठिकठिकाणी केलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे अनेक मार्गांवरची वाहतूक काही काळासाठी खोळंबली होती. रास्ता रोको करणाऱ्या शिवसैनिकांना पोलिसांनी स्थानबद्ध केलं. राज्य सरकारच्या शेतकरी धोरणाविरोधात चौदा मार्चला राज्यभर धरणं आंदोलन करण्याची घोषणा शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते वामनराव चटप यांनी केली. तसंच त्याच दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयावर धरणं आंदोलन करणार असल्याचंही त्यांनी काल नांदेड इथे सांगितलं. यावेळी संघटनेचे राज्य अध्यक्ष अनिल घनवट, गुणवंत पाटील उपस्थित होते. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, वीज बिल माफी, तूर खरेदी आणि इतर मागण्या सरकारने पूर्ण करण्याची अपेक्षा असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या सिद्धार्थ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस एस धाकतोडे लिखित Thomas Jefferson and Doctor Babasaheb Ambedkar a comparative study या पुस्तकाचं प्रकाशन काल कोल्हापूर इथे झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका जातीपुरते, समूहापुरते, देशापुरते मर्यादित नव्हते, तर ते संपूर्ण जगातल्या मानवमुक्तीचे पुरस्कर्ते होते, असं प्रतिपादन लेखक कवी अर्जुन डांगळे यांनी यावेळी केलं. देश व्यक्तिपूजेकडे झुकत असताना बाबासाहेबांनी लोकशाहीचा विचार मांडला आणि राज्यघटनेच्या माध्यमातून तो रुजवला. आजही आपण व्यक्तिपूजेमध्ये गुंतलो असून आंबेडकरी कार्यकर्त्यांनी समाजात लोकशाही मूल्य रुजवण्यासाठी काम केलं पाहिजे, असं डांगळे म्हणाले. अमेरिकेचे तिसरे राष्ट्राध्यक्ष थॉमस जेफरसन आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यातील साम्य आणि त्यांचे विचार पुस्तकात मांडले असल्याचं डॉक्टर धाकतोडे यांनी सांगितलं. सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यातल्या कंधार गावात तरुण शेतकऱ्यांनी पारंपरिक ऊस शेतीला फाटा देत निर्यातक्षम केळीचं उत्पादन घेतलं आहे. सातत्याने ऊसाचं पीक, पाटाचं पाणी यामुळे जमिनीचा पोत खराब होत असल्याने शेतकऱ्यांनी केळी पिकाची लागवड केली आणि ठिबक सिंचनाचा मार्ग स्वीकारला. यात त्यांना राज्य सरकारच्या कृषी खात्याच्या ठिबक अनुदानाची मदत झाली. या कंधार गावातल्या केळीला परदेशी बाजारपेठ मिळावी म्हणून किरण डोके या शेतकऱ्याने गावात शेतकऱ्यांची कंपनी स्थापन केली. तसंच केळी प्रक्रिया उद्योगही सुरू केला. त्यामुळे आता या गावातल्या केळीला आणि केळ्याच्या वेफर्सना मोठी मागणी आहे.
ऊसाची शेती करत होतो तर ऊसात काय जरा परवडत नव्हतं, तर नंतर केळीकडे वळलो आणि केळीकडे वळाल्यानंतर या दोन अडीच एकर केळी पहिले स्टार्टला केली, तर त्यात चांगल्यापैकी मला उत्पन्न मिळालं. चाळीस टन एकरी केळी निघाली.
दोन हजार सहामध्ये मी केळीच्या व्यवसायाला सुरुवात केली आणि ह्यामध्ये दोन हजार सहापासून दोन हजार नऊपर्यंत पूर्ण गतिमान प प पद्धतीने चालू केलं. मी दोन हजार नऊमध्ये पॅक हाऊसची उभारणी केली आणि दोन हजार तेरा चौदामध्ये कोल्ड स्टोरेजची उभारणी केली. ह्यामध्ये मला कृषी खात्याचं मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं. तसंच आमचे गुरुवर्य आनंद कोठाडे सर यांचे वेळोवेळी मार्गदर्शन असल्यामुळं आम्हाला कधी म्हणजे कुठंच अडचणीचा हा विषय झालेला नाही. ह्याच्यामधून एक्सपोर्ट क्वालिटीचे काही माझ्या अरब कंट्रीसाठी काम चालू आहे आणि डोमेस्टिकसाठी दिल्लीमध्ये मदर डेअरी, किंग शाईन आणि मुंबईसाठी पण मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
केळी उत्पादन घ्यायला लागल्यापासून आमच्या जमिनीची सुपीकता पण वाढलेली आहे आणि केळीचं उत्पादन पण भरपूर मोठ्या प्रमाणात मिळत असल्यामुळं आणि ऊसापेक्षा केळीला रेट कमी मिळाला तरी ऊसापेक्षा त्याचं उत्पादन आम्हाला परवडतंय.
आगामी पिढीला मार्गदर्शन मिळावं यासाठी रंगभूमीवरील मान्यवर दिग्गज कलाकारांचे अनुभव ध्वनिचित्र मुद्रित करून ते संग्रहित करण्यात येणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयातर्फे दोन हजार सोळा सतराचा संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी पुरस्कार आणि नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्काराचं वितरण काल सांस्कृतिक कार्यमंत्री तावडे यांच्या उपस्थितीत झालं. मुंबईतल्या एस एन डी टी महिला विद्यापीठातील पाटकर सभागृहात झालेल्या या कार्यक्रमात संगीताचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर संगीत रंगभूमी पुरस्कार चंद्रकांत उर्फ चंदू डेगवेकर यांना ज्येष्ठ रंगकर्मी रामदास कामत यांच्या हस्ते, तर नटवर्य प्रभाकर पणशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार लीलाधर कांबळी यांना ज्येष्ठ रंगकर्मी आणि नाट्य संमेलनाध्यक्ष गंगाराम गवाणकर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ कलाकार विजू खोटे उपस्थित होते. मनुष्याच्या मनातील विकारांना नष्ट करून जीवनात आनंदाची उधळण करायला शिकवणारा सण म्हणजे होळी. आज फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळी हा सण देशभरातल्या ठिकठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा होतो. आजच्या दिवशी संध्याकाळी सर्वत्र होळीचं पूजन करून होळी पेटवतात आणि दुष्ट प्रवृत्ती आणि संकटाचं दहन व्हावं यासाठी प्रार्थना केली जाते. होळीच्या दुसऱ्या दिवसापासून वसंतोत्सवाला प्रारंभ होतो. विविध रंगांची उधळण करून धुलिवंदनाने या वसंतोत्सवाचं स्वागत केलं जातं. कोकणातल्या शिमगोत्सवाला मात्र काही दिवस आधीच सुरुवात झाली आहे. या सणासाठी कोकणात चाकरमानी मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. ढोल ताशांच्या गजरात प्रत्येक गावातल्या ग्रामदेवतेच्या पालखीचं पूजन घरोघरी होत आहे. शिमगोत्सवानिमित्त बाजारपेठाही सजल्या असून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
होळी सणानिमित्त बुलढाणा जिल्ह्यातल्या देऊळगाव साकर्शा इथे काल ईसाई माता संस्थांच्या वतीने राज्यस्तरीय बंजारा होळी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या उत्सवात राज्यभरातील बंजारा समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बंजारा समाजाचं पारंपरिक लेंगी नृत्य सादर केलं. गावागावाच्या तांड्यांनी इथे एकत्र येऊन दरवर्षीप्रमाणे पारंपरिक होळी साजरी केली. या नृत्यात सहभागी झालेले स्त्री पुरुष हे बंजारा समाजाच्या पारंपरिक वेशभूषेत नटले होते. उत्सवात हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधवांनी उपस्थिती लावली.
बहुमान धन्यवाद धन्यवाद. संस्थाने सामुती और अभिनंदन.
सामाजिक योजनांची यशस्वीता त्यातील लोकसहभागावर आधारित असते. त्यामुळे अशा योजना तळागाळापर्यंत पोहोचवणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांच्या पाठीशी शासनाचं नेहमीच पाठबळ राहील, अशी ग्वाही सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीने काल नांदेड इथे संत रविदास, कर्मवीर दादासाहेब गायकवाड आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. यावेळी बडोले बोलत होते. समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा शासनाचा नेहमीच प्रयत्न राहिला आहे, असंही बडोले यांनी स्पष्ट केलं. शासनाच्या पुरस्कारांद्वारे महान व्यक्तींचं कार्य समाजातल्या दलित, शोषित, दीनदुबळ्यांपर्यंत पोहोचतं, असं त्यांनी सांगितलं. सामाजिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, शोषित दलित समाजाचा सामाजिक आणि आर्थिक उत्कर्ष झाला पाहिजे, यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करीत असल्याचं राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी सांगितलं. यावेळी पुरस्कार विजेत्यांना गौरवण्यात आलं. प्रत्येकाच्या जडणघडणीत आईवडिलांचे संस्कार महत्त्वाचे असतात. त्यामुळेच व्यक्तिमत्व घडतं आणि जीवन प्रवास यशस्वी होतो, असं प्रतिपादन ज्येष्ठ समाजसेवक पद्मश्री अण्णा हजारे यांनी केलं. अहमदनगर इथे प्रेरणा महिला मंडळ आयोजित राज्यस्तरीय प्रेरणा पुरस्कार वितरण आणि निबंध स्पर्धांच्या पारितोषिक वितरण सोहळ्यात ते काल प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हाधिकारी अनिल कवडे तर महापौर सुरेखा कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. दुर्दैवाने वडिलांचं छत्र दीर्घकाळ मिळालं नाही, पण आईनेच तीही जबाबदारी पार पाडून संस्कार केल्यामुळे घडलो आणि समाजासाठी काही करू शकलो. या यशात आईचाच मोठा वाटा आहे, असं हजारे यांनी यावेळी सांगितलं. जिल्हाधिकारी कवडे यांनीही यावेळी अध्यक्षीय भाषणातून जीवनस्पर्शी मार्गदर्शन केलं. यंदा राष्ट्रीय पातळीपर्यंत कलेचा प्रवास करीत हृदय कलाविष्कार दर्शवणाऱ्या चित्रकार अनुराधा ठाकूर यांना प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
जळगाव जिल्हा पत्रकार संघ आणि रोटरी क्लबच्या वतीने महिला दिनाचं औचित्य साधत पहिल्यांदाच राज्यस्तरीय महिला गौरव सन्मान पुरस्कारांचं काल वितरण करण्यात आलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा यावेळी सन्मान करण्यात आला. शैक्षणिक संस्था चालिका रुस्तम पेसुना यांना जळगाव भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं, तर पत्रकार मृण्मयी रानडे, एफ एम रेडिओच्या निवेदिका चैत्राली जावळे, शौर्य पुरस्कार प्राप्त निशा पाटील, उद्योजिका लक्ष्मी वानखेडे आणि सामाजिक कार्यकर्त्या वैशाली विस्पुते यांना राज्यस्तरीय महिला सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आलं. चैत्राली जावळे यांनी महिला वर्ग आजही अनेक क्षेत्रात दुर्लक्षित असल्याची खंत व्यक्त केली. त्यामुळे महिला सक्षमीकरणासाठी प्रयत्न होण्याची गरज असल्याचं त्या म्हणाल्या. राज्य सरकारच्या माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या माजी संचालिका श्रद्धा बेलसरे आणि मुंबई दूरदर्शन केंद्राच्या वृत्तसंपादक ज्योती आंबेकर प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. महिला सक्षमीकरणाचे प्रयत्न सुरू असतानाच अजूनही स्त्री भ्रूण हत्येसारख्या गोष्टी मोठ्या प्रमाणात होत आहेत, ही खेदाची बाब असून महिला शिक्षण, त्याचा दर्जा आणि शिक्षण देण्याच्या पद्धतीवर गांभीर्याने विचार व्हायला पाहिजे, असं ज्योती आंबेकर म्हणाल्या. महिलांनी दुःखाला कवटाळून बसण्यापेक्षा संकटांवर मात करत आत्मनिर्भर व्हावं, असं मत श्रद्धा बेलसरे यांनी व्यक्त केलं. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि परिवर्तन साहित्य महामंडळातर्फे काल मुंबईत ज्येष्ठ विचारवंत साहित्यिक डॉक्टर कृष्णा किरवले यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. डॉक्टर किरवले यांच्या साहित्यातून दलित चळवळीला प्रेरणा मिळाली, असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यावेळी म्हणाले. किरवले यांनी कोल्हापुरात दलित मराठा ऐक्य परिषद स्थापन केली. त्यांच्या साहित्यात दलित अन्यायाविरुद्ध विद्रोह होता, त्यामुळे कोल्हापुरातल्या त्यांच्या स्मारकासाठी प्रयत्न करू, असंही आठवले म्हणाले. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज जयंती. महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव स्वातंत्र्य लढ्यातही सहभागी झाले होते. केंद्र सरकारमध्ये उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री यासारखी महत्त्वाची पदंही त्यांनी भूषवली होती. राज्याच्या जडणघडणीत मोलाचा वाटा असणाऱ्या या लोकनेत्याला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.
अंगभूत नेतृत्वाचा ठेवा लाभलेल्या यशवंतराव चव्हाण यांनी महाराष्ट्र तसंच देशाच्या राजकारणावर मोहर उमटवली. त्यांच्या राजकीय नेतृत्व गुणामुळे एक मे एकोणीसशे साठ मध्ये निर्माण झालेल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी एकच नाव निर्विवादपणे ठरलं, ते नाव होतं यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्राला त्यांनी विकासाचा वसा दिला. कल्पक योजनांच्या अंमलबजावणीतून देशात महाराष्ट्राला अग्रस्थानावर मार्गस्थ केलं.
सहकाराची चळवळ त्यांनीच फुलवली. पंचायत राज, राज्य पंचवार्षिक योजना, कोल्हापूर बंधाऱ्याचा प्रचार, कोयना उजनी या प्रमुख प्रकल्पांच्या उभारणीला गती, अठरा सहकारी साखर कारखान्यांची स्थापना, मराठवाड्यात आणि कोल्हापुरात विद्यापीठांची स्थापना, कृषी विद्यापीठांच्या उभारणीत त्यांनी पुढाकार घेतला. मराठी साहित्य संस्कृती महामंडळ आणि विश्वकोश मंडळाची स्थापना. यशवंतरावांच्या राजकारणी तसंच रसिक साहित्यिक कर्तृत्वाची ही झलक. राज्य उभारणीत त्यांनी विकास कामांना गती दिली. अमोघ वक्तृत्वानं सभा जिंकणं असो किंवा विरोधकांनाही मुद्दा पटवून देणं असो, त्यांच्या भाषणाची भुरळ नेहमीच सगळ्यांवर पडायची. केंद्रातही त्यांनी आपला ठसा उमटवला. एकोणीसशे बासष्ट मध्ये चीन युद्धावेळी या ढाण्या वाघानं संरक्षण मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळली होती. हिमालयाच्या मदतीसाठी हा सह्याद्री धावला होता. उपपंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, संरक्षण मंत्री पद कोणतंही असो, यशवंतराव तिथं छाप सोडत. राजकारणी म्हणून कणखर असणार हा माणूस शब्दांच्या गावात मात्र हळवा व्हायचा. सह्याद्रीचे वारे, युगांतर, ऋणानुबंध तर कृष्णाकाठ ही आत्मचरित्रात्मक साहित्य संपदा हे त्याचंच बोलकं उदाहरण. त्यांनी माहितीवर विपुल लेखन केलं. विविध क्षेत्रातल्या दिग्गजांशी स्नेहाचे संबंध असल्यानं त्यांचं व्यक्तिमत्व पूर्णार्थानं समृद्ध होतं, आदर्शवतच. सामान्यांना आपले वाटणाऱ्या यशवंतरावांना त्रिवार मानवंदना.
यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यशवंतरावांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधानभवनातही चव्हाण यांच्या पुतळ्याला विधानसभेचे माजी सदस्य मधु चव्हाण यांनी पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. विधान विधानमंडळ सचिवालयाचे प्रधान सचिव डॉक्टर अनंत कळसे यांनीही गुलाब पुष्प अर्पण करून अभिवादन केलं. कराड इथे कृष्णा कोयनेच्या प्रीतीसंगमावरील त्यांच्या समाधीवर फुलं वाहून स्थानिकांनी आदरांजली वाहिली. दिल्लीतल्या महाराष्ट्र सदनातही यशवंतराव चव्हाण यांच्या प्रतिमेला निवासी आयुक्त आणि सचिव आभा शुक्ला यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. भूस्खलन आणि पुन्हा झालेल्या बर्फवृष्टीमुळे जम्मू आणि श्रीनगर दरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग काल सलग चौथ्या दिवशीही वाहतुकीसाठी बंद होता. उत्तर भारतात अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली आहे. आज दिवसभर या भागात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मार्च महिना अर्धा उलटल्यानंतर राज्यात महाबळेश्वर इथे पारा चांगलाच घसरला असून आज सकाळी तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कडाक्याच्या थंडीमुळे वेण्णालेक, स्मृतिवन परिसरात दवबिंदू गोठले आहेत. सलग तीन दिवस आलेल्या सुट्ट्यांमुळे महाबळेश्वर इथे आलेले पर्यटक थंडीचा आनंद लुटत आहेत.
मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात सरासरीपेक्षा तापमानात घट दिसून येत आहे. याच भागात तुरळक ठिकाणी पुढील दोन दिवसात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. राज्यात काल सर्वात जास्त तापमान चंद्रपुरात छत्तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेश आणि उत्तराखंडच्या मुख्यमंत्रिपदाच्या निवडीसाठी भाजपा संसदीय दलाची आज दिल्लीत बैठक. सत्तास्थापनेसाठी गोव्यात राजकीय हालचालींना वेग, मगोपा आणि गोवा फॉरवर्डचा भाजपला पाठिंबा. नक्षलवाद्यांनी सुकमा इथे जवानांवर केलेला हल्ला भ्याड असून जवानांचं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही, केंद्रीय गृहमंत्री. होलिकोत्सवासाठी ठिकठिकाणी तयारी, कोकणात विशेष उत्साह. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना जयंतीनिमित्त आदरांजली. आणि उत्तर भारतात पहाटे अनेक ठिकाणी पाऊस, महाबळेश्वरमध्ये वेण्णालेक, स्मृतिवन परिसरात दवबिंदू गोठले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.